Aroli येथील तंत्रभारती प्रायव्हेट आयटीआयचा निकाल 4 सप्टेंबर रोजी जाहीर झाला. त्यात विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश मिळवलं. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार भारतीय शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वतीने करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून भारतीय शिक्षण प्रसारक मंडळ अरोलीचे अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री सदानंदजी निमकर उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शाळेच्या शिक्षिका निशा हटवार, रुपाली पंदे उपस्थित होत्या. तंत्रभारती प्रायव्हेट आयटीआयचे विद्यार्थी स्वराज खाडे याने 88% गुण घेऊन प्रथम क्रमांक पटकावला. मोहित बावनकुळे याने 86% घेऊन आणि तरम मोहित गोदावरे याने 83 गुण घेऊन तृतीय क्रमांक मिळवला. पास झालेल्या विद्यार्थ्याचे अभिनंदन करून सत्कार करण्यात आले. विद्यार्थ्यांचा सगळ्यात जास्त कल हा यांत्रिक युगाकडे असल्यामुळे आज मुले आयटीआय करीत आहेत. त्यामुळे नोकरी असो की खासगी उद्योग, हे या क्षेत्रामुळेच मिळते. विद्यार्थ्यांना नवी दिशा, नवा मार्ग या क्षेत्रामुळेच मिळते. म्हणून आज हा क्षेत्र निवडणे खूप महत्वाचे आहे. एकीकडे नोकरीच्या मर्यादित संधी तर दुसरीकडे उद्योग क्षेत्रात कौशल्यप्राप्त कामगारांची संख्या कमी असल्याची ओरड होत आहे. यावर केंद्र सरकारने पर्याय काढला असून कर चुकवणाऱ्या कंपन्यांना अटकाव करण्याबरोबरच आत आयटीआय करून अप्रेंटिसशिप प्लाझेला विद्यार्थ्यांना देशभरातील कंपन्यांमध्ये नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. त्यासाठी केंद्र सरकारने खास Ministry of Skill Development Apprenticeship web portal सुरू केले आहे. यावर अप्रेंटिसशिप झालेल्या विद्यार्थ्यांनी कंपन्यांनी नोंद करणे आवश्यक आहे, असे यावेळी सांगितले. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयटीआयचे प्राचार्य विलास अतकरी, सूत्रसंचालन राकेश मेश्राम यांनी केले, तर आभार प्रदर्शन रोशन उपम यांनी केले. न्यूज एक्सप्रेस साठी राहुल पानतावणे यांची बातमी.